मित्रांनो नमस्कार, राम राम. तर हे बघा मी कुठे आहे सध्या. पूर्ण हा डोंगर आहे आणि इकडं डोंगरावर ड्युटी लागलेली आहे, ड्युटी सुरू केलेली आहे. आणि हे जे Location आहे तर ते बीडपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. रोज येणं जाणं करावं लागतं, कधी नाईट शिफ्ट असती, कधी डे असती. तर आता डे शिफ्ट आहे आणि सात आठ दिवसाआधी मी जॉईन केलं आहे. आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि ड्युटी डे ड्युटी सुरू झालेली आहे. तर हे काम काय आहे काय नाही ह्याच्याबद्दल सध्या मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण ते अलाउड नाही सांगणं. तर ड्युटीचा टायमिंग आहे बारा घंटे, बारा तास रोज. आणि बीडवरून निघावं लागतं दीड तास आधी, म्हणजे येण्या जाण्यात जातेत दोन अडीच तास आणि इथं बारा घंटे इथं बसायचं. आता अजून हे काम सुरू नाही झालेलं, एकदम सुरुवातीच्या स्टेजमध्ये आहे. तर हळूहळू हे काम सुरू होईल. आणि हे बघा इथं खुर्ची आहे, इथं एक छोटं ऑफिस आहे, गाडी इथे माझी लावलेली आहे समोर मी. तर ऑफिस म्हणजे पत्र्याचं ऑफिस आहे हे. तर हे असं काम सुरू आहे. तर या जॉबबद्दल, ह्या कामाबद्दल काही जास्त माहिती देता येणार नाही मला, कारण ते अलाउड नाही सांगणं, काही प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळं मग सांगत नाही मी. पण असं आहे हे बारा घंट्याची ड्युटी आहे, बीडपासून चाळीस किलोमीटर आहे, जाणं येणं थोडं हार्ड डिफिकल्ट आहे, थोडं स्ट्रगल आहे, पण काय हरकत नाही, करावं लागेल. तर हे असं सध्या चालू आहे. आणि इंग्लिशची प्रॅक्टिस तुम्हाला माहितीच आहे की इंग्लिशची प्रॅक्टिस मी करतो आहे. आणि तुम्ही माझे ब बरेच बरेच रेल्वेचे व्हिडिओ पण तुम्ही बघितलेले असतील. तर सध्या रेल्वेचं अपडेट काय देण्यासारखं नाही. वडवणीपर्यंत आता रेल्वे सुरू होईल बहुतेक एक दीड महिन्यात, दोन महिन्यात. तर रेल्वे सुरू झाल्यावर, वडवणीपर्यंत सुरू झाल्यावर त्याचा मी तुम्हाला अपडेट देईन, असं व्हिडिओ आपण बनवू त्याचा. तर रेल्वेचे व्हिडिओ तुम्ही बऱ्याच रेल्वेच्या व्हिडिओला चांगला प्रति प्रति प्रतिसाद आहे, पण बाकी तुम्ही इंग्लिशचे व्हिडिओ काय जास्त लोकांनी बघितले नाहीत. इंग्लिशचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत आणि कंटिन्यू इंग्लिशची प्रॅक्टिस करतो आहे. शंभर दिवस झालेत, म्हणजे आता एकशे सहा एकशे सहा सात दिवस पूर्ण केलेत मी, कंटिन्यू इंग्लिशची प्रॅक्टिस सुरू आहे. आणि ते व्हिडिओ बघा. जर तुम्ही पहिली वेळेस चॅनलवर आला असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, इंग्लिशचे व्हिडिओ पण बघा आणि रेल्वेचे व्हिडिओ आहेत बीडचे टाकलेले ते पण बघा. ओके, तर हे सगळं असं चालू आहे. आता तुम्हाला हे थोडा परिसर दाखवतो मी, डोंगर हे सगळं. ओके चला, हे बघा सगळं हे असं शेती आहे, समोर शेती आहे, झूम करून दाखवतो. हे बघा शेती आहेत समोर, पक्षी उडायलेत आकाशात, धुकं पडलेले सगळीकडं.
एकदम मस्त दिसत आहे सध्या. आणि इकडं हे सगळं डोंगर माळ माळावर असल्यासारखं आहे डोंगरावर. आणि हे पवनचक्की, पवनचक्कीचा पवनचक्कीचा आवाज बघा येतोय का, खतरनाक आवाज येतोय. छोटं मंदिर आहे इथं. आणि इथंच आता हळूहळू काम सुरू होईल. आणि इकडं पण शेतीच आहे, चारी बाजूनी शेती आहे. धुकं पडलेलं असल्यामुळे एकदम मस्त वाटतंय. तर असं हे आहे Location. पक्षाचा आवाज येत असेल तुम्हाला. ओके, तर इंग्लिशची जी प्रॅक्टिस आहे तर एकशे सहा सात दिवस मी कंप्लीट केलेले आहेत. आज बहुतेक एकशे सात एकशे सातवा दिवस चालू आहे. एक कसलाही गॅप नाही, without any single day gap practice चालू आहे. इंग्लिश ऐकणं आणि इंग्लिश बोलणं हे कंटिन्यू चालू आहे. आणि लिहिणं आणि वाच वाचन ते पण चालू आहे, पण लिहिणं आणि वाचन समजा रोज नाही, पण ऐकणं आणि बोलणं कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामध्ये कसलाच गॅप नाही. तर ते इंग्लिशचे व्हिडिओ बघा तुम्ही. आणि इंग्लिशचा व्हिडिओ आता नेक्स्ट व्हिडिओ इंग्लिशचा अपलोड करणार आहे मी इंग्लिशबद्दल. पण हा व्हिडिओ तुम्हाला सहज एक काय चाललं आहे काय नाही हे माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे मी. ओके, तर तुम्हाला जर असे माझे व्हिडिओ जर बघायचे असतील, Vlog Type डेली लाईफ समजा काय चालले काय नाही, हे जर तुम्हाला व्हिडिओ चांगले वाटत असतील बघायला तर ते सांगा, ते पण मी तुम्हाला मग जर तुम्ही म्हणला तर ते व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवेल. ओके, तर तुम्ही सांगा मला. ओके, नाहीतर मग बाकी इंग्लिशचे व्हिडिओ चालू आहेत. रेल्वेचं पण काम पुढं गेलं तर मग ते रेल्वेचं पण पण रेल्वेचं कसं जास्त व्हिडिओ नाही बनवता येत, कारण आता जॉबमध्ये पण व्यस्त असल्यामुळं रेल्वेचे व्हिडिओ जास्त बनवू शकत नाही मी. इंग्लिशचे बनवू शकतो आहे, बाकी काय चाललं आहे काय नाही डेली लाईफमध्ये ते पण सांगू शकतो, पण डेली लाईफमध्ये काय जास्त दाखवण्यासारखं नसतं, त्यामुळं मला ते नाही बनवू वाटत डेली लाईफ व्लॉगिंग. जर तुम्ही म्हणलात तर मी ते ट्राय करतो, बनवण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर आता या व्हिडिओला इथं स्टॉप करतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.